नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयटमवरती क्लिक करा. माहिती जाणून घेण्यासाठी, टेट अपडेटबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयटमवर क्लिक करा. आता आजच्या टॉपिकचा पहिला मुद्दा आहे की जे D.Ed., B.Ed. Appear असणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती त्यांचा रिझल्ट हे IBPSने पब्लिश केला आहे की ज्या ज्या मुलांनी आपले डॉक्युमेंट्स, आपले जी मार्कशीट आहे जी अपलोड केली होती पोर्टलवरती, त्यांचे जे रिझल्ट बाकी बाकी होते त्यांचे रिझल्ट त्यांनी लावले आहेत. रिझर्व विद्यार्थ्यांचे असे विद्यार्थी, रिझर्व राहिलेले विद्यार्थी 6000+ असे विद्यार्थी रिझर्व होते, रिझल्ट रिझर्व होते. त्यापैकी 2789 विद्यार्थ्यांचे रिझल्ट हे लावलेले आहेत, IBPSने पब्लिश केलेले आहेत. ओके, तर याचा कट ऑफवर काय परिणाम होईल? तर नक्कीच याचा कट ऑफवर परिणाम होईल विद्यार्थी मित्रांनो. ही जी लिस्ट आहे जी तुम्हाला समोर दिसते ही IBPSने पब्लिश केलेली आहे 2000+ विद्यार्थ्यांची. याच्यामध्ये बरेच असे विद्यार्थी आहेत की ते 120च्या अबोव आहेत, त्यामुळे रिझल्टवर तर नक्कीच परिणाम होणार, कट ऑफवरती नक्कीच परिणाम होईल. ज्या D.Ed., B.Ed. Appear असणाऱ्या मुलांनी जी MSCची जी लिंक होती त्या लिंकवर आपले मार्कशीट अपलोड केलेले आहेत, त्यांचे रिझल्ट त्यांनी पब्लिश केलेले आहेत. आणि सर्वांना माझी एक विनंती आहे की आपले स्कोअर कार्ड जे टेट 2025चे स्कोअर कार्ड आहे ते डाउनलोड करून घ्या, कारण त्याची लास्ट डेट आहे 31 ऑगस्ट. 31 ऑगस्टपर्यंतच आपल्याला स्कोअर कार्ड डाउनलोड करता येणार आहेत, यानंतर आपल्याला ते स्कोअर कार्ड डाउनलोड करता येणार नाहीत. यासोबत मित्रांनो, आपले जे काही डॉक्युमेंट्स राहिलेले आहेत, बऱ्याच जणांची PGची डिग्री राहिलेली आहे, B.Edची डिग्री राहिलेली आहे, त्यांनी लगेच काढून घ्या. काय काय डॉक्युमेंट्स लागते त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर चेक करा, तुम्हाला मिळून जाईल काय काय डॉक्युमेंट्स काढायचे आहेत ते. जोवर टाईम आहे तोवर डॉक्युमेंट्स काढून घ्या. यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न, जागा केव्हा येणार आणि जागा किती येतील? मित्रांनो, जागा केव्हा येणार हे आपल्या संच मान्यतेवर डिपेंड आहे. संच मान्यता ही 30 सप्टेंबर, 30 सप्टेंबरच्या नंतर येईल की तेव्हा समजेल आपल्याला की या संच मान्यतेनुसार किती जागा शिक्षकांच्या रिक्त आहेत. त्याच्यानंतर रोस्टर होईल आणि मग नंतर कळेल की आपल्याला किती जागा येतील ते, त्यानंतर जागा येतील आणि आपल्याला डॉक्युमेंट्स काय काय लागतील याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते तुम्ही एकदा चेक करा.
ओके मित्रांनो, आता आपल्या राहिला आपल्या जागेचा प्रश्न. संच मान्यता होईल. संच मान्यतानंतर शिक्षकांच्या जागा किती आहेत, कोणत्या सब्जेक्टला किती शिक्षक लागणार आहेत, ह्या आपल्याला 30 सप्टेंबर नंतर कळेल आणि त्यानंतर पवित्र पोर्टल ओपन होईल, टॅब ओपन होईल आणि त्यानंतर आपल्याला त्यावर आपल्याला पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करावे लागतील. आपल्याला त्यावरती आपले डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. व्हेरिफिकेशनसाठी तर जागा निघाल्याच्या नंतर कळेल, पण त्या अगोदर आपल्याला पोर्टलवरती आपलं रजिस्ट्रेशन करावे लागेल. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर जागा किती वॅकन्सीज आहेत हे आपल्याला समजेल. ही खूप लेंदी प्रोसेस आहे मित्रांनो. त्यासाठी आपण आपल्याकडून डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवायचे, आपल्या तयारीत राहायचे. कारण जे 2022च्या टेट भरतीत होते त्यांना आता कुठं प्लेसमेंट मिळालेली आहे, जागा मिळालेली आहे, ते जॉईन झालेले आहेत. 2022ची ज्यांनी एक्झाम दिली त्यांना आता वॅकन्सीज, आता जॉईनिंग झालेली आहे. तर आता आपली एक्झाम तर 2025ला झालेली आहे, तर आपल्याला तर 2026च उजाडणार हे तर पक्कं आहे. बाप्पाच्या आशीर्वादाने आपण एवढी प्रार्थना नक्कीच करूया, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ज्यांना कमी मार्क्स आलेले आहेत त्यांना रिस्पॉन्स शीट मिळावी आणि आपल्याला कमी मार्क्स मिळालेले आहेत त्यांनाही जागा जास्त निघाव्यात आणि जास्तीत जास्त टीचर्सची जॉईनिंग व्हावी, एवढीच बाप्पाचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या व्हिडिओमधून जर तुम्हाला माहिती चांगली भेटत असेल तर नक्की शेअर करा आपल्या मित्रांसोबत. Okay, thank you.